दिसते. पूर्ण रोड खचला आहे, तुम्ही बघू शकता. काय लागेना, कोणाचा काही हिशोब लागेना. तर व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आपण काल बद्रीनाथचं दर्शन घेतलं, तर आज आपण चाललोय अयोध्याला. तर अयोध्यातला आपली ट्रेन आहे संध्याकाळी 10 वाजता अयोध्याची ट्रेन आहे. सकाळी आपण अयोध्याला पोहोचू. तर आपण आता आधी मध्ये मध्ये आपल्याला काही काही चांगले चांगले स्पॉट मिळतील. तर आपण आता आलेलो आहे विष्णुप्रयाग इथं. ते एक पंचप्रयागपैकी एक आहे. तर विष्णुप्रयागमध्ये आपल्याला दोन नद्यांचा संगम पाहायला मिळतो, एक धौली गंगा आणि दुसरी अलकनंदा. तर तुम्हाला ते दाखवतो मी आता. तर इथं तुम्ही बघू शकताय दोन नद्यांचा संगम. जी लेफ्ट साईडून आले ते धौली गंगा आहे आणि जी राईट साईडून आलेले आहे ते अलकनंदा आहे. तर या रोडवर काल पाऊस पण होता काल भरपूर. तर हे पूर्ण रोड खचला आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे रस्त्याला क्लीन करायचं चालू आहे इथं. किती वेळ लागतोय काय माहित. आता गाड्या पलीकडे पण गाड्या थांबल्यात आणि आमच्याकडे पण ट्रॅफिक लागले आता थोडी. इथं बघा, एकदम डेंजर रोड झाला एकदम खाली. रस्त्याचं लय अवघड आहे. तर आता एवढा पाऊस नाही तर एवढा प्रॉब्लेम झालाय. मोठ्या पावसात काय होत असेल विचार करू शकताय. How danger road it is. हो, ट्रॅफिक पण जाम झालं. तर आपण आता थांबलोय नाश्त्याला. 10 वाजले ऑलमोस्ट. सकाळी 6:45ला निघालेलो. प्रवास मस्त झालाय आता. भजिया खाव्या म्हणाले सगळे, भजियाचं नियोजन चालू आहे आता. परत आपण एकदा आणि एका ठिकाणी थांबलोय. तर आणि एका प्रयागाच्या ठिकाणी आपण थांबलेलो आहे. तर इथं आहे नंद प्रयाग, म्हणजे जी आपण विष्णू प्रयागवरून जी आले अलकनंदा आणि इथं नंदाकिनी येऊन मिळते त्याला, तो आहे नंद प्रयाग. थांबले कर्णप्रयाग संगम आहे जवळ. तर इथं दोन नद्यांचा संगम आहे, पिंडर आणि आपली अलकनंदा.
तर आता आपण आलोय धारादेवी मंदिरात. तर जाताना केदारनाथ जाताना पण आपण दर्शन घेतलेलं, तर लांबून घेतलेलं दर्शन. आपण आता खाली उतरतो कारण की आपल्याकडे वेळ पण आहे. तर हे अलकनंदा नदीवर वसलेलं मंदिर आहे. तुम्हाला नंतर एक मंदिराचा व्ह्यू दाखवतो. एक नंबर मंदिर आहे, पूर्णपणे नदीच्या मध्ये आहे हे मंदिर. तुम्ही माझ्या मागे व्ह्यू बघू शकताय. ही अलकनंदा नदी आहे. थोडं मंदिरात दर्शन घेऊया.
10,000.
लकी भाई ने हमें यहाँ से पहुंचाया अच्छी तरह से, तो इनका नंबर मैं आपको देता हूँ इधर.
किधर है, किधर है?
तो अब अगर आप केदारनाथ आ रहे हो तो इनसे कांटेक्ट करना.
कांटेक्ट करे भाई से. ओके. इंस्टाग्राम आयडी पण सांग भाईचा काय.
येस. तर आपण आता पोहोचलेलो हरिद्वार स्टेशनला, रेल्वे स्टेशनला. जवळपास आपण 14 तासाचा प्रवास केला. रोड तुम्ही बघितला असेल, रोड तर लई खराब होता, परंतु आपल्याला लकी भाईंनी व्यवस्थित पोहोचवलं इथंपर्यंत. तर चला, आता आपली ट्रेन आहे 10:15 वाजता ट्रेन आहे. 1.5 तास आहे अजून आपल्याकडे. काहीतरी खाऊन घेऊया आपण. चलो भाई लोग. ट्रिप आपली संपायची एंडला आले आणि आता कॅल्क्युलेशन चालू आहे इथं.
180 दिलेत ना?
हिशोब काय लागेना, कुणाचा काय हिशोब लागेना, कोणी किती दिलं काय कळेना.
टाकून दिले.
माझं माझं पैसे द्या रे परत.
विनोद.
चला, ट्रेन आलेली आहे. आता आपण चाललो अयोध्याला. Ayodhya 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 पोहोचलेलो आहे Ayodhya. आपली 2.5 तास ट्रेन लेट होती. आता वाजले तर 2:30. आपल्याला अजून दर्शन घ्यायचं आहे आणि आपली वंदे भारत पुढची ट्रेन आहे 5:30 वाजता. तर आपल्याला 2 तासात दर्शन घेऊन यायचं आहे रिटर्न. आपण आता दर्शन घेणार आहे राम मंदिराचं. तर ॲक्च्युली आता आपण आलो स्टेशनवर, थोडं आवरायचं आपल्याला, फ्रेश व्हायचं आहे. फ्रेश व्हायसाठी आपण एक थोडं सामान आपलं ठेवूया, कारण की आपलं सामान भरपूर आहे. दर्शन घेऊन आपण लगेच येणार आहे. आपण लेफ्टला जाऊ. आवरून निघालेलो आहे Ayodhya मंदिरला. तर साधारण आपल्याला Ayodhya धाम जंक्शनच्या इथून आपल्याला रिक्षा भेटतात. 700 मीटर अंतरावर आहे मंदिर, बघू शकतो तुम्ही. सवारी देखो रे हमारी सवारी, मोबाईल तो गिर आगे दो लोग बैठे. यातून आम्ही 7 जण बसून आलो. 10 रुपये पर है. नहीं नहीं, तर इधर से भी अभी कितना दूर है? थोडा वॉकिंग डिस्टन्स आहे इथून.
तर एंट्री गेटपासून भरपूर आत आहे आपल्याला जायचं आहे. तुम्ही तिथं मंदिर बघू शकता, इथे दिसते. भरपूर वॉकिंग डिस्टन्स आहे आपल्याला. तर ऊन पण आहे भरपूर. बघू अजून गर्दी मिळाली नाही तर बरं, कारण का आपल्याला ट्रेन आहे आपली 5:30ला, 5:15ला सॉरी, वंदे भारत. दर्शन झालेलं आहे मस्तपैकी. तर आता ॲक्च्युली फोटोला अलाउड नाही, मोबाईल आणि हे आपल्याला बाहेर ठेवावं लागतात लॉकरला. सगळं सामान, इलेक्ट्रॉनिक वस्तू बाहेर ठेवायला लागतात. तर अजून आता अजून काम चालू आहे भरपूर, अजून भरपूर दिवस लागतील वाटायला पूर्ण व्हायला. तर मस्तपैकी दर्शन झालं. बाहेरचा व्ह्यू बघू शकताय. Ayodhya श्रीरामाची जल जाते. तर येथील जे मंदिर आहे ते 3 टप्प्यात आहे, म्हणजे 3 मजली मंदिर आहे. तर आपल्याला सीता रसोई भंडार पण मिळते. तर इथं आपण मस्तपैकी जेवण करू शकतो. जेवण मिस केलं तर आपण खायला मस्तपैकी. मंदिर एक नंबर आहे, म्हणजे त्याची जी वास्तुशैली आहे ती नागरी वास्तुशैली आहे. तर आपण आता चाललोय हनुमानगडीला. आमची सवारी बघा. आपण आता आलोय हनुमानगडी ठिकाणी. बघू आपल्याला दर्शन मिळते काय, गर्दी भरपूर असेल इथे. बघू आपल्याला दर्शन मिळते. मंदिराच्या एंट्री गेटला आलेलो आहे. 10 ते 15 मिनिट दर्शनाला लागतील. आता गर्दी नाही आहे बहुतेक, तर आपल्याला लवकर होईल दर्शन. हनुमानजीचं आपलं दर्शन झालेलं आहे. तर आपण आता चाललोय, कुठं चाललोय आता? कुठल्या घाटावर चाललोय? तर बघूया आता पुढे जायचं आहे आपल्याला. आपण आता आलेलो आहे. आपली गाडी लवकर आले वाटतं, जरा वेळ झाला नाही यायला आम्हाला. आमचे मेंबर कधी येतात काय माहित आता. आमचे मेंबर आलेले आहेत, लवकर या म्हणा, लवकर लवकर लवकर. वंदे भारत आलेले आहे आपली, म्हणजे वंदे भारत एक्सप्रेस.